दोघं हे बघ.
एक तर फक्त तिथे उभं राहिलं तरी फोटो तेवढा घ्यायचा.
हाय निवास आहे की.
मम्मी तुमची आता मम्मीला नाव सांगणार.
थोडा वाढवते काय?
हो, त्यांचा वाढदिवस आहे ना, तुमच्या पोरग्याचा वाढदिवस आहे ना. हसला सागर पण हसला.
सगळ्या साहेबांना फोटो. आता हे आत्ता कुठे ते आहे अलंकारांना बघितलं तर जास्त कोण असणार नाही. आता दिसतंय ते.
नाही, आम्ही सारखं काढ आम्ही ते सारखं काढतोय, परत त्याच्यावर तणनाशकाचं वगैरे स्प्रे मारतोय, तर ते पुन्हा आणि चार सहा महिने गेले की वाटतं की खाली बुंदा चांगला असा मोठा झाला.
शंकराचार्य महाराज की जय.
हात लावू नका, फक्त लांब लांब.
काही पाच जणी हात लावा म्हणजे आपलं सगळ्यांनी.
हात लावा.
नरवीर पीठाचे शंकराचार्य यांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. सध्या आमची समस्या अशी झाली की शिखर थोडंसं गळतंय आणि मूर्तीची थोडीशी झीज वगैरे अशी झालेली आहे. त्या संदर्भात आम्हाला तुमच्याकडनं थोडं मार्गदर्शन व्हावं आणि कुठली कामाची दिशा करायची आम्हाला जरा सूचना तुमच्याकडनं व्हावी.
एक तो महत्त्वाचा प्रश्न आहे गळतीचा. तो गळती अजिबात असू नये असं हे आहे.
आता शिखरामधून घुसून काढता याची काय कल्पना आहे का?
काही नाही.
नाही. म्हणजे मग याला एक वेळ आधुनिक जर तंत्रज्ञानाचा उपयोग करायचा झाला तर संपूर्ण शिखर झाकून घ्यावं लागेल, नाही तर नवीन शिखर बांधावं लागेल. जुनं शिखर बांधून किती वर्ष झाली आपल्याला काय माहिती आहे का?
नाही.
त्यामुळे नवीन शिखर बांधणं हे जास्त चांगलं. पण शिखर हे शिखराचं उतरवत असताना त्याला एक विधी करावा लागतो. तो विधी असा असतो की त्यातले प्राण, जसं आपण ऑपरेशन करताना भूल देतो तशा पद्धतीने, थोडक्यात उदाहरण म्हणून घेतलं तर ते आहे, तशा त्या पद्धतीनं आपण त्या शिखराचे प्राण काढून घ्यायला लागतात एका ह्याच्यामध्ये क कडकीमध्ये, किंवा जर जास्त वेळ कामाला लागणार असाल तर शस्त्रामध्ये असं ते प्राण काढून त्या प्राणाची रोजची पूजा करायची असते. आपण मारुतीची पूजा करतो म्हणजे मारुती केवळ त्या पाषाणाची पूजा करत नाही, त्यातल्या तत्वाची पूजा करत असतो. त्यामुळे त्या तत्वाची पूजा नंतरसुद्धा व्हायला हवी. मग ते प्रासाद कलाकर्षण असा विधी आहे, त्याप्रमाणे वरचे कला हे काढायचं आणि देवतेचा कलाकर्षण विधी आहे त्याप्रमाणे देवतेचे प्राण काढायचे. अशा पद्धतीनं तो विधी केला की मग त्याचं तुम्हाला डागडुजी करता येईल, नवीन बांधता येईल, हे करता येईल. पण ते सगळं काम होईपर्यंत ज्याच्यामध्ये त्या प्राणाच्या कला काढलेल्या आहेत त्याची पूजा रोज व्हायला पाहिजे. देव म्हणूनच ती पूजा व्हायची रोजची.
आता शिखर काढत असताना त्याच्यावर एक दोन तीन पिंपळाची मोठी झाडे आहेत,
ते काढत असताना त्याचा मुंडा किती खाली गेला काय गेला मग त्या
तर ते भिंतीत खाली उतरलं असेल तर भिंती उतरायला आपल्याला परवानगी आहे.
मग ते प्रासाद आपण कलाकर्षण केल्यानंतर तो प्रश्न येतच नाही ना, त्या उतरायलाही चालतं मग, पण विधी केला की चालतं.
हा. नाही, त्या संदर्भातलं तुमच्या मार्गदर्शनानुसार काय जे विधी असेल ते आम्ही करू. तो काय, पण थोड्याशा शंका अशा उपस्थित होत आहेत आमच्या मनाला की उतरत असताना मुळ्या जर खाली समजा भिंतीत उतरल्या तर नुसता शिखर काढून मग काय करायचं? मग त्या अवस्थेला आल्यावर पुन्हा आम्ही पुन्हा आणि साशंक मन आमचं होणार, तर त्याच्या अगोदरच
त्याच्या आधी तुम्ही सांगितलं तसं मुळ्या जर खोल खालीपर्यंत आल्या असतील तर सगळंच खाली काढावं लागेल. आता दुसरा विषय असा येतो, ही पूर्वीची बांधकामं जी आहेत ती पांढऱ्या मातीची चुन्याची आहेत.
का
आता पुन्हा तुम्हाला तिथं बांधकाम करता येणार आहे का पांढऱ्या मातीत? आणि एकदा ही माती पाडली की ही माती पुन्हा बांधकामाला उपयोगाला येत नाही, कारण त्यातलं हे तत्व गेलेलं असते म्हणा, त्यामुळे ते वापरता येत नाही.
पण नाही.
मग तुम्हाला आधुनिक पद्धतीने बांधायचं असेल तर एक तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटची पद्धत आहे, ही नवीन पद्धत आहे. पण जुनी पद्धत दगडाचे दगडामध्ये दगडाची आडत करायची आणि बांधायचं. त्याला कुठेही सिमेंट नाही, चुना नाही, वाळू नाही, खडी नाही, काही भानगड नाही. नुसतं दगडामध्ये.
दगडाची हाडं करत होते. कुसवं काढून जसं आपण एखाद्या लाकडाला काम करतो की नाही, तशा पद्धतीनं दगडाचे काम करणारे लोक अजूनही आहेत, भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला इथंही भेटतील. मिरज रस्त्यावर मिरज मशीदच्या समोर बसलेले लोक आहेत, इकडं कोल्हापुरातल्या पुलाजवळ आहेत. त्या एरियामधलं औषध त्याला लगेच लागू पडतं. दमा झाला आणि अमेरिकेतलं औषध लागू पडत नाही. कसं आहे, तिथल्या तिथलं सगळं असावं.